लातूर जिल्ह्यात दलित समाजातील अनेकांची हत्या करण्यात आली. या हत्याकांडाची सखोल चौकशी सीआयडी मार्फत करून त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करावी यासाठी गांधी चौकात समस्त भीम सैनिकांच्या वतीनं 3 दिवसीय जवाब दो धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. लातूर शहर आणि जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून विविध ठिकाणी दलित युवक, विद्यार्थी यांना जातीय मानसिक द्वेषातून हत्या आणि अत्याचाराचे प्रकार वाढत असून ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार घडले त्या प्रकरणातील आरोपींवर 302 कलमान्वये ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल करावे, ही प्रकरणं फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, तपास अधिकारी बदलावे अशा विविध मागण्यांसाठी भीमसैनिकांकडून जवाब दो असे 3 दिवसाचे आंदोलन सुरू करण्यात आले. या आंदोलनात भीमसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.